आलेत आता. काय काय आणलं आई एवढं वज?
बाजरी आणली.
आपल्या घरची?
हा, घरची.
आणि ह्याच्यामध्ये?
घरचे तुमच्या मळ्यातली.
याच्यामध्ये हे म्हणजे दिवाळीचं राहिलेलं खायला पोरांना गावचं ते लाडू ते.
हवे.
लाडू, शेव.
लाडू आणले.
हे आपल्या ह्याच्यातलं बाजारातलं.
बाजारात. आणि हा, हे
सोमवारचा बाजार असतो ना.
आणि घरचं कोणचं आहे दिवस?
दिवस शंकरपाळ्या
त्यांना ठेवलं का नाही?
अयो, कशाला आणलं?
हं?
कोणच नाही खात.
मग शंकरपाळ्या आज काय खाते.
नाही, शंकरपाळ्या आवडत चहा बरोबर खाते.
मग का नाही खाल्लं तुम्ही? मी दिलत तर.
पुढे मला माहिती.
तू तू देऊ का तर नको नको मला नको असं म्हणतात. सगळ्या शंकरपाळ्या तशाच पडल्यात.
हो, हे लाडू राहिलेले तुझे.
हा गडा.
आणि हे काय ग? हा, हे मूग आहे आणि हे हुलगे आहेत गावचे.
सगळं आणलं बाहेर. बरे उसळ करायला.
तुला आवडतात ना मुगाचं हे? आणि हे थोडे मूग आहे.
फुलगेत का?
हा, आणि हे मूग आहे. थोडे तिला ठेवले रुपालीला.
हा.
एक एक दोन.
बरे मग भारी.
हम्म, चालेल.
विकत आणलीस मग घरचे?
नाही ना, मंडूबाईने आणले होते.
हा होय.
आणि अक्काची बारीक सुपारी.
माझं थोडं आहे माझं. केवढ्याचे आणलीस?
200.
200.
राहून दहा राहून दे ना.
दे मग तुझे 200 रुपये आता.
कशाला?
अरे हे इथं भेटत नाही का मुंबईत आता
नाही
दे खा
इकडे
ना,
लाडू ये गावचे.
त्याच्यामुळे. मी बायला
त्याच्यामुळे तुला दोन तीन
घे दुसरं घे.
तेच बोलतो, इकडे भेटत नाही, कुठंच भेटत नाही हे.
दोन तीन बाऱ्या झाल्या सांगितलं.
म्हणजे पाना बरोबर.
याच्यात आहे बघ.
आपली चावायला
चकली.
हा, ही चावायला बरी.
बरं.
हा, चकली.
अरे वा, दीदीच्या आवडीची आहे तर दीदी तोंड कसं करते.
वाव, माझं चकली.
भाऊजींचं काय चाललंय, बरं आहे का?
हा, बरं आहे व्यवस्थित.
बरं आहे?
शंकरपाळ्या
मतदान वगैरे करायला,
हं?
ह्यात आहे ना, ह्यात
मतदान करायला
आहे ना.
आहे. हा,
गावामध्ये इथं.
मग परत जायचंय.
ह्यात आहे.
नाही, बघू ना आता.
कापणे आहेत बघ.
आई आज आल्या होत्या आणि आईंनी भरपूर काय काय आणलेले गावावरनं. आता दिवाळी संपली आणि भाऊजी आणि आई दोघं जण पण आलेली आहेत, पप्पा पण आलेले आहेत. का तर इलेक्शन वगैरे आहे आणि इलेक्शनचं कारणच आहे म्हणूनच आलेले आहेत. तर बघू आता. तर येताना त्यांनी भरपूर काय काय खायला आणलेले आहेत. म्हणजे मी म्हणलं कशाला आणलं काय माहिती, कारण इथं ऑलरेडी आहे. तर म्हटलं कशाला आणलं काय माहिती. तर आता बघूया काय आणले. आणि त्याचबरोबर मी त्यांना सांगितलं होतं की रानामध्ये मका झालेली आहे, तर ती मका पण घेऊन या, कारण ह्यांना मक्याची भाकरी खायची. तर ह्यांना माझ्या मिस्टरांना काही पण खाऊ वाटतं कधी पण. तर ते विचारत होते मका आहे का, मका आण येताना. तर म्हणलं ठीक आहे, मका पण विचारते मी आहे का. तर मी सांगितलं होतं मका आणायला, तर त्यांनी म्हटलं की मका नाही आहे, मका तेव्हाच विकली, म्हणजे झाली की लगेचच विकून टाकली तिथल्या तिथंच. त्यामुळं ती काय नाही, कारण आम्हाला भरपूर सारी मका झाली. 400 काय किती काय म्हणले, 4 क्विंटल का काहीतरी असं काहीतरी मका झाली म्हटले 4 क्विंटल. तर म्हणलं बरं ठीक आहे, मग थोडीशी आणा. पण त्याच्या अगोदरच ते विकलेली त्यांनी, त्याच्यामुळं काय मका काय आणली नाही. पण घरची बाजरी होती ती आणली. आणि अजून काय काय आणले ते तुम्हाला दाखवते. तर घरचे पेरू होते, मी त्यांना सांगितलं पेरू आणा आई, कारण पेरू आहेत घरात, म्हणजे तिथं झाडाला पेरू आहेत, तर मग घेऊन या. तर त्यांनी सांगितलं की पेरूच नव्हते. आधी म्हटले हा आणेल कारण तेव्हा असतील, आणि नंतर मग जेव्हा तिथं राहतात म्हटल्यावर ते खाणारच. आणि नंतर मग येताना एक पेरू नसेल राहिला, मग त्याच्यामुळे पाखरांनी ह्याच्यामुळे खाल्ला असेल, त्यामुळे त्यांनी आणलं नाहीत. मग पेरू काय एक पण नव्हता, सगळे खराब झाले किंवा काय झाले, त्याच्यामुळे मग ते नाही आणता आले आम्हाला. तर म्हटलं ठीक आहे, ऑलरेडी त्यांना पेरूनी म्हणजे वेदांनी फोन करून सांगितलेलं की मम्मा पप्पा आई पेरू घेऊन ये म्हणून. तर ते त्यांनी कधी सांगितलं हे पण मला माहिती नाही. तर म्हटलं बरं झालं नाही आणले, कारण पेरू आणून ना तिथं बारामतीला पण त्यांनी पेरू उतरवलं असं खाल्लं तर त्याचा खोकला आणि सर्दी अजून काही गेलेली नाही, त्याच्यामुळे बरं झालं म्हटलं. तर आता बघा काय आणलंय, बघा सगळं आणले. तर आता बघूया काय आणलंय. सगळं भरलेलं आहे, ह्याच्यामध्ये नानकटाई आहे, दुसऱ्यामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये तसलं पेढे आहेत, हे गोड पेढे भेटतात बघा गावाला, ते आहेत. त्यानंतर भरपूर काय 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 आणलेले आहे आईने. त्यानंतर इकडं फरसाणा आहे, हे बघा हा फरसाणा आणलेला आहे. सोमवारचा बाजार असेल त्याच्यामुळे हे सगळं बाजार त्यांनी केला. इकडं लाडू आहेत, लाडूचा पार भुगा झालेला आहे, लाडू पण आणलेले आहेत, इकडे बघू शकता. हे बघा. हे लाडू कोणाकोणाला आवडतात, गावाकडचे हे लाडू आहेत. आणि बारामतीलाच म्हणते, हे ह्याच्यातच भेटतात फक्त, बाजारात, जे बाजार बसतात आमच्या इथे सोमवारचा बाजार बसतो तर त्यात असतात. तर हे आहे कापण्या आणि शंकरपाळ्या दिसतात, कापण्या दिसतात. तर हे सारं ते घेऊन आलेले आहेत सारं. हे बघा. हे कुणाला आवडतं? मला तर हेच आवडतं फक्त, बाकी दुसरं काय नाही आवडत. आणि ह्याच्यामध्ये काय आहे, पेढे, एवढंच आवडतं मला, दुसरं काय आवडत नाही. एवढं सगळं घेऊन आलेत. आणि अजून एक आणले ह्याच्यामध्ये, ती म्हणजे ह्याच्यामध्ये बाजरी आणली त्यांनी, एक 10 किलो असेल बाजरी, 10 5 6 6 7 8 किलो तर नक्कीच असेल, एवढी बाजरी घेऊन आले. तर मला फक्त हेच आवडतं, गावाकडचं जे असतं ना त्याच्यामध्ये मला फक्त हेच आवडतं.
आणि ते लालवालं जे असतं ना, रेवडी का काय बोलतात त्याला, ते आवडतं. आणि हे बाकी काय नाही आवडत. आणि फरसाण आवडतं तेवढा, बाकी काय नाही. तर एवढं वजं घेऊन आलेले आहेत. अर्ध ह्या घरी, ए भांडण नका करू, अर्ध ह्या घरी अर्ध त्या घरी घेतलेलं दिलेलं आहे सेम प्रमाणात. आणि काही होतं ते अर्ध आमची गावाकडची आजी आहे ना, त्यांना पण दिलं काही गोष्टी. आणि अजून मला वाटतं मूग असतात ना, हां अख्खे मूग ते आणलेले आहे. आणि हुलगे आणलेले आहेत. असं काही काही त्यांनी आणलेलं आहे. भांडणं का तुमच्या घरी असतात का अशी भांडणं?
ते लावती काजल.
आमच्या घरी सारखे भांडणं, मला सारखं ओरडायला लागतं. ए वेद दीदी, दीदी शांत बस. वेदांत गप, वेदांत गप, वेदांत गप, हो तिकडं गप बस. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं वाटलं सासूबाईंनी काय काय आणलेलं आहे ते. तर चला बाय बाय.